ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीची मनापासून खूप खूप स्वागत. आज संक्रांतीसाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली मी तुमच्यासाठी. मला दाखवायचे मिनिमम वस्तूपासून तुम्ही सुंदर असा मेकअप तयार करू शकता, सुंदर असा लुक तयार करू शकता. आणि ते फक्त 5 प्रोडक्ट मी तुमच्याबरोबर अगोदर शेअर करते आणि नंतर मेकअप दाखवते आणि त्याच्यानंतर साडी पण घालून दाखवणार आहे. आणि अशा मेकअपवर काठापदराची साडी किती सुंदर दिसते, तर अगोदर मी प्रोडक्ट दाखवते आणि नंतर मेकअप दाखवते. पहिला प्रोडक्ट आहे फाउंडेशन. आणि जर फाउंडेशन तुमच्या घरी नसेल तुम्ही बीबी क्रीम पण वापरू शकता, सीसी असेल तर सीसी वापरू शकता, फाउंडेशन असेल तरी पण चालेल. मी तर यातली एकच क्रीम लावणार आहे. दुसरा प्रोडक्ट आहे कॉम्पॅक्ट पावडर. आणि कॉम्पॅक्ट पावडर नसेल तर आपल्या घरातली जी कुठली पावडर असेल ती पण तुम्ही नक्की वापरू शकता. तिसरा आपला प्रोडक्ट आहे लिपस्टिक. तर लिपस्टिक पण मी साईडला ठेवून देते. चौथा प्रोडक्ट आहे मस्कारा. आणि पाचवा सगळ्यात आवडीचा प्रोडक्ट आहे काजल पेन्सिल. याच्याने आपला लुक एकदम सुंदर दिसते. डोळ्याचा मेकअप जर सुंदर केला तर पूर्ण मेकअप हा सुंदर दिसतो. तर चला ह्या 5 वस्तूपासून मेकअपला सुरुवात करू. चेहरा मी धुवून आलेली आहे. आता मला लावून घ्यायचे मॉइश्चरायझर. जे कोण मॉइश्चरायझर वापरत असेल तर त्यांनी मॉइश्चरायझर वापरा. तुम्ही जे डेली यूजमध्ये क्रीम वापरता ते क्रीम तुम्ही लावून घेऊ शकता. मॉइश्चरायझर हे लावून घेतलेलं आहे आणि 2 मिनिट थांबायचं आहे, कारण मॉइश्चरायझर हे स्किनमध्ये ऑब्झर्व व्हायला 2 मिनिट तरी लागतात. 2 मिनिट झालेले, आता मी लावून घेणार आहे फाउंडेशन. आणि तुमच्याकडे बीबी असेल तर बीबी लावू शकता, सीसी असेल तर सीसी लावू शकता. आणि फाउंडेशन अगदी थोडं घ्यायचं आहे, फाउंडेशन अगदी थोडं घ्यायचं आहे. आणि तुम्ही 40+ असाल तर आणखीनच कमी घ्यायचं आहे. डायरेक्ट डोळ्याखाली कधीच वापरायचं नाही. फाउंडेशन हे हाताने पसरून दाखवणार आहे. हात कधीच घासायचा नाही, बोटाच्या साहाय्याने फक्त असं फिरवून घ्यायचं. आणि फाउंडेशन असं एकसारखं लागत, पॅच पॅच अजिबात पडणार नाहीत. सगळ्यात शेवट डोळ्याच्या खालून बोटं फिरवून घ्यायचे. डायरेक्ट डोळ्याच्या खाली कधीच वापरायचे नाही, नाहीतर मग हे सुरकुत्या जे पडलेले असतात थोड्याफार ते जास्त दिसून येतात. चला आता एकसारखं फाउंडेशन लावून घेतलेलं आहे. आता कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते. कॉम्पॅक्ट पावडर दाबून घेतल्यामुळं जे आपण फाउंडेशन लावलेलं आहे ते लॉक होऊन जातं. त्याच्यासाठी कधीच अशी पावडर लावायची नाही, फक्त दाबून दाबून घ्यायची. मी जशी दाबत आहे तशी दाबायची फक्त.
बघा, पूर्ण चेहरा कव्हर झालेला आहे. डोळ्याच्या खाली आणि डोळ्याच्या वरती पण स्पंज फिरून घ्यायचा. आपली एकसारखी लागली गेलेली आहे. आत्तापर्यंत फक्त 2 प्रोडक्ट वापरलेत आणि चेहऱ्यामध्ये बदल तुमच्या लक्षात येत असणार आहे. तिसरा प्रोडक्ट आहे आपला मस्करा. तुम्ही लायनर नाही वापरलं तरी चालतंय, पण मस्करा हमखास वापरायचा, कारण लायनर एवढं व्यवस्थित स्वतःच्या स्वतः लावता येत नाही, पण मस्करा तुम्ही स्वतःच्या स्वतः लावू शकतात. एकतर वॉटरप्रूफ मस्करा असतो आणि पापण्या जर आपल्या लांब लांब सुंदर काळ्या भर दिसत असतील तर आपले डोळे आकर्षक दिसतात आणि आपला चेहरा ऑटोमॅटिक सुंदर दिसतो. मस्करा लावण्याची पद्धत मी सांगते तुम्हाला. फक्त पापण्या मध्यंतर झाकून घ्यायच्या की आपल्याला आरशामधलं पण दिसावं अशा हिशोबाने, जास्त वरती पण नाही आणि जास्त खालती पण नाही. मस्करा लावायचा आणि 1 मिनिटासाठी फॅनसमोर तरी उभं राहायचं, नाहीतर अशी रुमालनी हवा घ्यायची. लगेच अजिबात डोळे उघडायचे नाही. मस्करा लावून घेतलेला आहे, दोन्ही डोळे सेम दिसायला लागले तर, आणि पापण्या किती सुंदर दिसायला बघू शकता तुम्ही. तर चला आता तिसरा प्रोडक्ट आपला लावून झालेला आहे. आपला चौथा प्रोडक्ट आहे काजल पेन्सिल. तर मी पेन्सिल लावून घेते. काजळ लावून घेतलेला आहे, मस्करा लावून झालेला आहे. आता ॲब्रो पेन्सिल लावायची. चला आता ॲब्रो पेन्सिल लावून घ्यायची, पण आपल्याला 5 प्रोडक्टमध्ये मेकअप करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे काजल पेन्सिल आहे तर तीच आपल्याला आता ॲब्रोवरती फिरून घ्यायची. पण ॲब्रोवरती फिरून घेताना कधी सुरुवातीला फिरवायची नाही. हा जे कॉर्नरचा पॉईंट असतो इथून कधीही अगोदर साईडला लावून घ्यायची, जो थोडासा भाग उरलेला असते तो इथून सुरुवात करायचा. कधीच इथं पेन्सिल समोर लावायची नाही, नाहीतर ती पेन्सिल लावलेली लगेच लक्षात येईल. अगोदर ह्या साईडनं लावून घेते. घासून कधीही लावायची नाही. जे आपले केस असतात आयब्रोचे त्याच्यावरती फक्त फील करून घ्यायची ती. कितीही आपले आयब्रो ब्रॉड असू द्या, ब्लॅक असू द्या, तरी पण मेकअप केल्यानंतर पेन्सिल हे कधीही लावायचीच, कारण जे आपण प्रोडक्ट वापरलेले असते त्याच्यामुळे आयब्रोचा कलर थोडासा चेंज झालेला असते आणि ज्यावेळेस आपण आयब्रो काळ्या करतात त्यावेळेस मेकअप आणखी उचलून दिसते, त्याच्यामुळं पेन्सिल लावायची अजिबात विसरायची नाही. तर 5 प्रोडक्टमधला आता फक्त आपला शेवटचा प्रोडक्ट आहे आणि ते मेन प्रोडक्ट आहे, तर हे आहे लिपस्टिक. तर आता लिपस्टिक लावून घेऊ. लिपस्टिक लावल्यानंतर पूर्ण मेकअप कसा चेंज होतोय हे तुम्हाला मी दाखवते. बोटाच्या साहाय्याने सगळीकडे ते पसरून घ्यायचे. आणि ज्या साईडला आपल्याला वाटतं की लिपस्टिक राहिलेली आहे, लागली गेलेली नाही, तिथं बोटाच्या साहाय्याने लावून घ्यायची. डायरेक्ट जर तुम्ही साईडनं लावायला गेला तर लिपस्टिक बाहेर येते आणि ओठाच्या बाहेर लिपस्टिक आलेली कधीही छान वाटत नाही. 5 प्रोडक्ट आपले वापरून झालेले आहेत. एवढा मेकअप मिनिमम छान आहे. तुम्ही जर मेकअपचे आणखी शौकीन असताल तर जर कुणाला ब्लशर आवडत असेल तर तुम्ही ब्लश करून घेऊ शकता. हे जे उंचवटा असते इथं फक्त आपल्याला बोटाने लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जी लिपस्टिक असेल तर त्याच्याने तुम्ही करू शकता. नंतर फक्त असं पसरून घ्यायचं, थोडी लावायची, अजिबात जास्त लावायची नाही. हलकासा ब्लश आपला लावून झालेला आहे. आणखीन जास्तीचा मेकअप कुणाला आवडत असेल तर तुम्ही, जर तुमचं नाक खूप सुंदर असेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्लश वापरू शकता. हलकासा इथं ब्लश वापरल्यामुळं नाक एकदम स्ट्रेट दिसते आणि छान दिसते. फायनली आपला पूर्ण मेकअप झालेला आहे. तर मेकअप हायलाईट करण्यासाठी मेन आता लावून घ्यायचं आहे टिकली. मेकअप आपला करून झालेला आहे, पण साडीशिवाय आपल्या मेकअपला शोभा अजिबात नाही. चला आता साडी घालते आणि तुम्हाला दाखवते. दागिनेमुळं मेकअपला परिपूर्णता येणार आहे. तर बाकीचे दागिने घालून घेतलेले आहेत. शेवटचा दागिना घालून घ्यायला लागले वजरटी. आणि संक्रांत म्हणल्यानंतर एवढं तर चालायचंच. कसं वाटतंय? वन साईड पदर घेतलेला आहे, कारण वन साईड पदर मला आवडतो. काटापदराच्या साडीवर तुम्ही आंबाड्या घालू शकता, केस मोकळी ठेवू शकता, क्लची वापरू शकता. तुम्हाला जशी आवड आहे तशी तुम्ही करू शकता. माझा चेहरा लंबट असल्यामुळं मला अजिबात आंबाडा छान दिसत नाही, तर मी लावून घेतो क्लच. पूर्ण मेकअप आपला झालेला आहे आणि जवळून तुम्ही मेकअप पाहिलेला आहे. आता लांबून आणि पूर्ण मेकअप दाखवते की साडी पण कशी दिसायली ती ते पण दाखवते. पूर्ण मेकअप झालेला आहे. तुम्हाला फायनली मी सगळा दाखवलेला आहे. तुम्ही संक्रांतीला मिनिमम प्रोडक्टपासून असा मेकअप करू शकता. तर हा माझा मेकअप कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माझे चॅनल लाईक करायचं अजिबात विसरू नका. कमेंट करा, शेअर करा, मेन म्हणजे सबस्क्राईब करा. चला बाय.